हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर इकडे आम्ही आलेलो आहे दोघंही तुळजाभवानीची ओटी भरण्यासाठी. तर इकडे आम्ही म्हणजे आमच्या कॉलेजच्याच इथं देवी आहे ती, तर तिकडे दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही देवीची ओटी आहे ती भरण्यासाठी आलो होतो. तर इथलीच ओटी आहे, तर ती मी विकत घेतली होती. वेणी, नंतर नारळ, अगरबत्ती, खण वगैरे हे सगळं गोष्टी त्यात होत्या. तर ह्या वर्षी मी साडी काही घेतली नाही, नाहीतर मागच्या वर्षी मी साडी घेतली होती. ह्या वर्षी साडी मी घेतली नाही, फक्त खण नारळानेच ओटी भरली होती. तर खूप लेट म्हणजे 10 वाजता आम्ही आलो होतो, कारण मागच्या वर्षी लवकर गेलो होतो आणि खूप लाईन होती, खूप गर्दी पण होती आणि खूप वैतागसुद्धा आला होता एवढा वेळ. आणि म्हणून म्हटलं आज ह्यावेळेस आपण लेट जाऊ. तर ही मूर्ती आहे तुळजाभवानीची, तर खूप छान आहे, मस्त आहे, प्रसन्न वाटतं बघितल्यानंतर. आणि डेकोरेशन तर एवढं भारी केलं, एवढं मस्त केले ना, खूप सारे फुलं वगैरे लावलेले आहेत आणि देवीलासुद्धा खूप छान असं सजवलेलं आहे. साडी वगैरेसुद्धा खूप छान होती, मस्त होती. 10 वाजले तरीसुद्धा लोकं येतच होतात, पण जेवढी गर्दी मला वाटत होती तेवढी तरी काही नव्हती, बऱ्यापैकी होती थोडी. तर इकडं ओटी वगैरे भरण्यासाठी मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघं आलो होतो. मुलींना आणलं नव्हतं, कारण त्यांचं दुसऱ्या दिवशी स्कूलमध्ये गरबाचं म्हणजे स्कूलमध्ये बोलवलं होतं गरबा खेळण्यासाठी. मग त्याचीच तयारी त्या करत होत्या, ड्रेस वगैरे काढणं, नंतर त्याच्यावर कोणती ज्वेलरी वगैरे घालायची आहे हे, तर म्हणून त्या काय आल्याच नाही. मग आम्ही दोघंच गेलो होतो. तर इकडं जी तुळजाभवानी मातेची मूर्ती आहे तर ती मोठी आत आहे आणि इथं छोटी ठेवलेली आहे, कारण सगळे इथं येऊनच तिची ओटी वगैरे भरतात. असं मस्त असं वेणी वगैरे घातली आणि इथेच ओटी वगैरे नारळाला छान असं हळदी कुंकू लावलं, नंतर तांदूळ, खण वगैरे, नंतर ओटीचं जे सामान असतं ना, खारी खोबरं वगैरे हे सगळं ठेवून ओटी भरून घेतली. दरवर्षीप्रमाणे मी म्हणजे इथं ओटी भरतेच इथे, आणि आमच्या इथं गावदेवी मंदिर आहे तर तिथे आम्ही सगळीच ओटी भरतो. टेंभी नाक्यालासुद्धा आहे, पण मी गेलीच नाही, खूप वर्ष झाले, कारण तिथं जाऊन काही फायदा पण होत नाही, एवढी लाईन असते आणि खूप गर्दी असते, नंतर सरळ दर्शनसुद्धा भेटत नाही, म्हणून लॉकडाऊनपासून गेलोच नाही आम्ही.
तर इकडे सगळे क्लचर्स वगैरे, साड्या वगैरे सगळं काही होतं.
तर इकडं मस्त असे स्टॉलसुद्धा लावलेले आहेत, जसे की कानातले वगैरे, जे ज्वेलरी असतात ते, नंतर खुरुड्या, पापड, सगळ्या वस्तू होत्या विकायला.
सगळे स्टॉल होते इथं लावलेले. नंतर इकडे खाण्यासाठी वगैरे जे वेगवेगळे पदार्थ असतात त्याचे सुद्धा स्टॉल होते इकडे.
नंतर साड्या वगैरे, नंतर खायचे सुद्धा स्टॉल होते, सगळं काही होतं इथं.
मंचुरियन वगैरे, नंतर सगळ्यांनी ज्याच्या त्याच्या परीने जे काही म्हणजे त्यांचं असेल तर ते सगळं लावलं होतं इथे त्यांनी.
वडापाव असं काय काय भरपूर होतं. आम्ही काही घेतलंच नाही इकडे, कारण घरी जाऊन जेवायचंच होतं म्हणून आम्ही काहीच घेतलं नव्हतं खाण्यासाठी.
तर इकडे असं ज्या रांगोळी मॅट भेटतात आता नवीन, त्यासुद्धा आल्या होत्या.
आणि इकडं ही जी रांगोळीची मॅट वगैरे होती ना, तीसुद्धा खूप महाग होती.
नंतर बॅग वगैरे सगळ्या प्रकारचे स्टॉल होते.
मला वाटते मी विचारली ना तर ती 480ला काहीतरी मला म्हटली होती.
तर इकडे मी एक रांगोळीची मॅट आहे ती म्हटलं विचारावे, तर ती मला तिने 480ला सांगितली होती.
एकच म्हणजे असं ती नवीन नाही का निघालं रांगोळीचं, फक्त आपण ते ह्याच्यासारखं टाकतो तेच होतं.
मी काहीच घेतलं नाही, फक्त बघूनच आले. कारण मी जी खोटी ज्वेलरी वगैरे आहे तर ती मी कधी घालतच नाही, त्यामुळे मी कधी घेतच नाही.
तर ही आता ही बघते ना मी, हां हीच, तर 480 रुपये मला तिचे सांगितले होते.
तर ही मॅट आहे तर ती 480 रुपयाला सांगितलेले.
मग म्हटलं नको राहू दे.
नंतर इथे ज्या गाड्या आहेत तर त्यासुद्धा उभा केलेल्या आहेत विकायसाठी, म्हणजे किरण सुझुकी म्हणून काहीतरी आहे तर ते सुद्धा तिथं होत्या.
नंतर गाड्या वगैरे सुद्धा विकायला होत्या. काहीतरी किरण सुझुकी म्हणून काहीतरी नाव होतं. नंतर तिकडूनच इकडच्या साईडला असं मोठं असं स्टेजवर ते हे वाजवतात आणि खाली सगळे इकडे गरबा वगैरे करतात.
नंतर इकडच्या साईडला असं एक मोठं असं स्कूलचं जो ग्राउंड आहे, तर इथं दरवर्षीप्रमाणे खूप मोठ्या प्रमाणात असं गरबा वगैरे असतो.
खूप मोठं मैदान आहे, हे स्कूलचंच आहे.
आम्ही कॉलेजला असतानाच आला होतो, त्याच्यानंतर काय आलोच नाही.
तर आमचं कॉलेजसुद्धा इथंच झालेलं.
तर मस्त असे सगळे बँजो वगैरे लावून नंतर मस्त लाईटिंगच्या छत्र्या वगैरे सगळं लावलेलं.
तर पहिलं आम्ही जायचो, पण आता नाही जात. तर इकडे खूप छान अशी लाईटिंग वगैरे सुद्धा केली होती.
खूप सारे लोक येतात इथं गरबा खेळण्यासाठी.
इकडे मस्त सगळी गरबा वगैरे खेळत होते.
मी कॉलेजच्या आधीच आम्ही काही इथे आलो असेल, नंतर काही लग्न झाल्यास मी तर कधी आलीच नाही.
नंतर मग आम्ही तिकडून घरी जायला निघालो. तर बघू शकता पूर्ण असं तिथला एरिया आहे ना तो सगळा असा मस्त लाईटिंग वगैरे लावून सजवलेला आहे.
सगळी खूप सारी येतात माणसं, मुलं मुली गरबा खेळायला. तर शेवटच्या दिवशी जायचं म्हणतोय आम्ही, पण बघू अजून.
आणि मुलं मुलीसुद्धा सगळ्या गरबा वगैरे खेळायला आलेले आहेत.
पण आमच्या इथेच जाणार, इकडे येणारच नाही, कारण खूप लांब होतं आणि यायचं जायचं नको होतं मध्ये.
तर तिकडून आम्ही आता घरी जायला निघालो. तर आमच्या इकडे गावदेवी म्हणून मंदिर आहे, तर तिकडे सुद्धा आम्ही ओटी भरायला जाणार आहे.
आणि इकडं मस्त असे फुलांनी वगैरे सजवलेलं आहे, छान असं सगळीकडे लाईटिंग वगैरे लावलेलं आहे, छान दिसत होतं एकदम.
तर आता तिकडून आम्ही डायरेक्टली आमच्या इथे गावदेवी मंदिर आहे, तर तिकडे ओटी भरण्यासाठी गेलो.
तर आता इकडून आमचं ओटी वगैरे भरून झाली होती.
तर तरी ट्रॉफिक येताना खूप होतं, पण आता जाताना ट्रॉफिक काहीच नाही आहे, नाहीतर येताना खूप सारं ट्रॉफिक होतं.
तर मग तिकडून आता आम्ही घरी जायला निघालो. पण आमच्या इथंसुद्धा एक गावदेवी मंदिर आहे, तर तिथंसुद्धा मी ओटी भरणार आहे.
तर म्हटलं मला वाटलं जातानासुद्धा लागेल, खूप वेळ होईल, पण नाही, पटकन आम्ही 5 मिनटात पोहोचलोसुद्धा तिथे.
दरवर्षी पण गावदेवीची ओटी आम्ही भरतो. तर यावर्षी आम्ही थोडं लेटच आलेलो आहे, नाहीतर आम्ही लवकर जातो दिवसाचं वगैरे, पण खूप लाईन लागते म्हणून ह्यावर्षी म्हटलं जरा लेट जाऊ.
तर इकडे आता मी चाललेले आहे आमच्या इथल्या गावदेवी मंदिरामध्ये ओटी भरण्यासाठी.
तर इथं आहे आमच्या गावदेवी मंदिर, तर इकडेच आम्ही आलेलो आहे ओटी भरण्यासाठी.
दरवर्षी गावदेवी मंदिर नंतर तुळजाभवानीची जी मूर्ती आहे तिकडे दरवर्षी आम्ही ओटी भरतो.
तर इकडेसुद्धा खूप गर्दी नव्हती, नाहीतर अगदी तिकडे रस्त्यावरून एवढी लाईन लागते ना की बस जवळजवळ तास 2 तास तरी इथं गेलाच पाहिजे.
टेंभी नाक्याला पण म्हणजे आम्ही कधी गेलो होतो माझ्या म्हणजे मागच्या वर्षी पण नाही, लॉकडाऊनच्या आधी गेलो असं, त्याच्यानंतर गेलोच नाही, कारण खूप सारी गर्दी असते, एवढी गर्दी असते ना काही विचारायची सोय नाही.
तर इथं हे गावदेवीचं मंदिर आहे, इथं सुद्धा ही मूर्ती आहे देवीची, ती बसवलेली आहे. मग इथं सुद्धा मस्त अशी ओटी वगैरे भरून घेते, छान असं हळदी कुंकू वगैरे लावलं.
आणि परत मुलींना वगैरे कंटाळतात, वैतागतात, म्हणून आम्ही जातच नाही.
इथे सुद्धा मी नारळ खण नंतर जे ओटीचं सामान असतं ते त्याने सगळी ओटी वगैरे व्यवस्थित भरून घेतली.
आणि खूप सारी गर्दी असते आणि खूप सारी लाईन असते, त्यामुळं काही कळत नाही आणि काहीच नाही, धड दर्शनसुद्धा व्यवस्थित होत नाही आणि काहीच नाही. तर हे गावदेवीचं आमच्या इथले मंदिर आहे.
मनाला छान वाटलं, प्रसन्न वाटलं की आपण देवीला वगैरे बघितल्यानंतर मनात अगदी शक्ती येते, छान वाटतं.
तर इथंसुद्धा हळदी कुंकू वगैरे लावून पाया वगैरे पडून घेतलं.
तर तिथंसुद्धा घट वगैरे बसवलेलंच आहे.
आणि इथं ह्या मंदिरातच ही देवीसुद्धा बसवलेली असते. तर हिचीसुद्धा ह्या देवीचीसुद्धा ओटी भरून घेतली.
आणि हे आहे आमचं गावदेवी इथली. तर इकडे सुद्धा मी हळदी कुंकू वगैरे लावलं आणि
मस्त असं छान वाटलं, छान दर्शन झालं. नाहीतर ह्या मंदिरातसुद्धा दर्शन घ्यायला खूप गर्दी असते. रस्त्यावरून अगदी लाईन लागते आणि खूप वेळ जातो, तास 2 तास तरी जातो. नंतर इथं सुद्धा छोटी मूर्ती होती, तर तिलाच वेणी वगैरे घातली, नंतर ओटी वगैरे भरून घेतली आणि छान वाटलं, प्रसन्न वाटलं. तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. Thank you, bye bye.